संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागलमध्ये आकाश पाळण्यातआडकलेल्या अठरा जणांची सुटका. कागल येथील गैबी उरुसात शुक्रवार दिनांक चोवीस रोजी रात्री मोठी घटना घडली. यात्रेतील सुमारे नव्वद फूट उंचीचा जायंट व्हील आकाश पाळणा अचानक बंद पडल्याने पाळणा शौकीनांची धडधड वाढली. जवळपास दोन तास अठरा नागरिक आकाश पाळण्यात अडकून पडले होते. या घटनेची माहिती मिळताच कोल्हापूर महापालिका अग्निशामक दल तसेच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. बचावकार्य तातडीने सुरू करण्यात आले. शंभर फुटी क्रेनच्या सहाय्याने पाळण्यात अडकलेल्या नागरिकांना खाली उतरविण्याचे काम करण्यात आले. पथकाच्या समन्वयाने आणि दक्षतेने रात्री बारानंतर सर्व अठरा नागरिकांना सुरक्षितपणे खाली उतरविण्यात अग्निशामक दलाच्या जवानांना यश आले. अचानक झालेल्या या प्रकारामुळे यात्रास्थळी काही काळ गोंधळाचे आणि घबराटीचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी तत्परतेने परिसरात नियंत्रण ठेवत नागरिकांना सुरक्षित अंतरावर ठेवले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. अग्निशामक दल व आपत्ती व्यवस्थापन पथकाच्या वेळेवर दाखवलेल्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळल्यामुळे उपस्थित नागरिकांनी सुटकेचा श्वास सोडला.
प्रॉब्लेमचा फोन आल्यानंतर आम्ही इथं जागेवर आल्यानंतर बघण्यात आलं की ऐंशी फूट उंचीला जी क्रेन मागची आहे ती वर होती, अडकलेली होती. त्याचा प्रॉब्लेम झाला होता. त्याच्यातून खाली वर जवळ सतरा अठरा लोकं होते आणि त्यांची दोन अशी वीस लोकं वर होते. ती अडकली असल्यामुळं किमान दोन तास अगोदर अडकली होती. मग त्याच्यानंतर आम्ही इथं आल्यानंतर कलेक्टर साहेबांना पण फोन केला, राजेसाहेबांनी कलेक्टर साहेबांना फोन केला. मग माझ्याकडे नंबर आल्यानंतर मी पण कलेक्टर साहेबांना फोन करून तिने व्यवस्थापनची जी गाडी आहे आपली पंचावन्न मीटरची गाडी उंची कोल्हापूर कॉर्पोरेशनची ती आपल्याला पाठवून दिली. कागलमध्ये पाठवून दिल्यानंतर त्याच्यातून आपण जे लोकांना सुखरूप खाली काढू शकलो, त्याच्यामध्ये बहुमोल सहकार्य तर आपल्या कागल नगरपालिकेचे सर्व कर्मचारी असतील, एम एस सी बीचे असतील, सर्व कागलवासी असतील, पोलीस प्रशासन असेल, ह्या सर्वांनी आपल्याला इथं मदत केली. तसेच आपण हा हे जे लोकांना आपण खाली घेत असताना कोणतेही राजकीय हेवेदावे न राखता आम्ही सर्वजण कागलमध्ये सर्व गटाच्या लोकांनी एकत्र येऊन आम्ही या कागलच्या आमच्या गावचा कार्यक्रम आहे, उरूस आहे, तर ह्याच्यामध्ये कुठलीही बाधा न येता आम्ही त्या लोकांना खाली आणण्यासाठी यशस्वी ठरलो. याबद्दल मी.